कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुहागरमध्ये सुरू असलेल्या खोतकी वादात आता शिंदे गटाच्या शिवसेनेने उडी घेतलेली आहे. खोतकी आता ब्राह्मण समाजात राहिलेलीच नाही, ती केवळ भंडारी समाजाकडेच शिल्लक आहे आणि आमच्याकडे असलेली खोतकी ही मानाची आहे, बाकी समाजाने खोतकी घालवली असल्याचा दावा तालुका प्रमुख दीपक कनगुटकर यांनी पत्रकार परिषदेत केलाय.
खरं सांगायचं तर खोतकी आता फक्त भंडारी समाजाकडे, फक्त ती पण मानासाठी. म्हणजे आमचा भंडारी समाज, आमच्या पूर्वजांनी ज्या रूढी परंपरा आखून दिल्या आहेत त्यासाठी आम्ही भंडारी समाज म्हणून त्यांना मान देतो आणि मानाचे स्थान देतो, म्हणून आमच्या भंडारी समाजात खोतकी राहिलेली आहे. भंडारी समाज, ब्राह्मण समाजात मला तरी वाटत नाही कुठल्या तालुक्यातील ब्राह्मण समाजात खोतकी आहे म्हणून. ती आता संपलेली आहे सगळी, त्यांनी ती सगळी हे करून दिलेली आहे. आता प्रत्येकाच्या गावात प्रत्येकाचं किती वजन असावं आणि ते कधी कसं कसं कोणी राजकीय याच्यातून वापरावं किंवा सामाजिक याच्यातून वापरावं, ते प्रत्येकाचा तो त्याचा विषय आहे तो. त्यामुळे त्यांच्याशी ब्राह्मण समाजावर काय बोलले ते ब्राह्मण समाज सक्षम आहे त्यांना उत्तर द्यायला किंवा त्याचं हे द्यायला. पण खोतकी फक्त आता ही भंडारी समाजामध्ये आमच्या राहिलेली आहे, ती आम्ही खूप अभिमानाने सांगतो.